रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
रायगड जिल्ह्यातील मुस्लिम बांधव पहलगाम हल्ल्याविरोधात आक्रमक. नागोठण्यात छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करून घटनेचा केला जाहीर निषेध. हल्ल्यातील मृत निष्पाप नागरिकांनाही वाहिली श्रद्धांजली. काश्मीरच्या पहलगाम येथील दहशतवादी हल्ल्याचा रायगडात ठिकठिकाणी जाहीर निषेध करण्यात येतोय. नागोठण्यात छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करून मुस्लिम नागरिकांनी या घटनेचा तीव्र शब्दात निषेध व्यक्त केलाय. हातात तिरंगा ध्वज घेऊन नागोठणे बाजारपेठ येथून रॅली काढण्यात आली. यावेळी भारत माता की जय, वंदे मातरमच्या घोषणा देण्यात आल्या.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! भारत माता की जय! हिंदुस्तान जिंदाबाद! हिंदुस्तान जिंदाबाद! हिंदुस्तान जिंदाबाद! हम सब एक है, हम सब एक है, हम सब एक है. आम्ही हिंदुस्थानी आहोत, तर आम्ही हिंदुस्थानी असल्यामुळे तर आम्ही हिंदुस्थानचाच बोलबाला करणार. भलेही आम्ही मुस्लिम असलो तरी का आम्ही हिंदुस्थानी मुस्लिम आहोत. आणि आमचे दैवत बोलल्यानंतर मोहम्मद पैगंबर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम त्यांनी सांगितलेलं आहे, ज्या देशात तुम्ही राहता त्यांच्यावर तुम्ही कठोरपणे एकदम कट्टर प्रेम करत राहावा. हे आमचे पैगंबरचा आम्हाला एक मॅसेज आहे आणि तेच आम्हाला मॅसेज आज दाखवायचं म्हणून आम्ही इथं एकत्र मुस्लिम समाजातर्फे इथं जमा झालेलो आहोत.
मेरा नाम मौलाना जवाद शमसुद्दीन मापकर, मैं नागोठना जामा मस्जिद में इमामत के फ़राइज़ अंजाम देता हूँ. जो कुछ कश्मीर में हुआ है, हिंदुस्तान के तमाम मुसलमान ये होने वाले हमले की मजम्मत करते हैं और इस्लाम बिल्कुल इस चीज़ की इजाज़त नहीं देता. एक इंसान का कत्ल पूरी इंसानियत का कत्ल है और हम तमाम नागोठना के रहने वाले हम इस हमले की शदीद मजम्मत करते हैं, हम इसकी मुखालिफत करते हैं और हम भाईचारे से रहने की तमाम को अपील करते हैं.
काश्मीरमध्ये दहशतवादी हल्ला झाला आणि देशभरामध्ये त्या ठिकाणी निषेध देखील त्या हल्ल्याच्या संदर्भामध्ये होतोय. आपण श्रद्धांजली अर्पण केलीत पर्यटकांना, काय सांगाल? आज नागोठण्यात हा कार्यक्रम केला आहे.
गेले 2 दिवस काश्मीरमध्ये जी काही परिस्थिती निर्माण झालेली आहे दहशतवाद्यांमुळे, तिथे जे लोक फिरायला गेले त्यांच्यावर हल्ले केले आणि त्याच्यात बरेचसे जण मेले पण. अतिशय घाणेरडा प्रकार आहे. याचा आम्ही मुस्लिम समाज नागोठण्यातर्फे जाहीर निषेध करतोय आणि केंद्र सरकारने मिलिटरीचा हेटो वापरून या दहशतवाद्यांना अटक करावी, त्यांना जीवाशी मारलं तरी चालेल, पण त्याच्यात कार्यवाही केंद्र सरकारने करावी असं मी या ठिकाणी व्यक्त करतो, मत व्यक्त करतो, श्रद्धांजली अर्पण करतो. आमचे पनवेलचे पण काही लोक आहेत, ते पण तिथे फिरायला गेले होते, त्यांच्यावर पण काल पनवेलमध्ये आज कब्रस्तानमध्ये दफनविधी झाला. पण अतिशय बेकार परिस्थिती ही. आज कित्येक पोरं पण नुसते आम्ही मोबाईलवर बघतोय तर रडू येते बघताना, काय ही परिस्थिती आहे. म्हणजे केंद्र सरकारची सैनिक व्यवस्थासुद्धा बरोबर नाही असं माझं मत आहे. तेव्हा केंद्र सरकारने याच्यामध्ये लक्ष द्यावा आणि व्यवस्थित तिथे हँडल करावा असं मी माझं मत व्यक्त करतो.